तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि हा दिवाळीच्या अगोदरचा व्हिडिओ आहे. म्हणजे दिवाळीच्या अगोदर मी हा व्हिडिओ शूट केलेला होता, बट टाकायला टाईमच भेटला नाही, त्यामुळे आत्ता मी तो अपलोड करते. तर इथं पहा, आम्ही आता गुड्डूला आणण्यासाठी खास बस स्टँडवर चाललो आहे. म्हणजे की आम्ही ज्या टाऊनमध्ये राहतो त्या टाऊनच्या बस स्टँडवर चाललो आहे. रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात गुड्डूसुद्धा इथं येणार आहे. म्हणजे आली असेल कदाचित, तिचा फोन आला होता की मी आता इथं पोचते म्हणून. आणि आम्ही घरातून निघता निघता 5 मिनटं झाली, त्यामुळे ती इथं वेट करत असेल. आम्ही पाहतोय की कोणत्या साईडला उभारले. तर हेच आहे ते बस स्टँड आणि गुड्डू समोरच आहे. हे बघा, इथं येऊन वेट करते. आणि कोच्चीपासून ती आली, कोच्ची टू आम्ही ज्या टाऊनमध्ये राहतो त्या टाऊनपर्यंत.
गुड्डू बेबी, कधी आला तुम्ही?
उम्मा उम्मा.
उम्मा दिदा डार्लिंग.
उम्मा.
तर कोच्चीपासून आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी येण्यासाठी 1 तास फक्त लागतो. तर इथं पहा, आमचं इथं ज्वेलरीचं काम सुरू आहे, त्यामुळे आम्ही इथं आता ज्वेलरी शॉपमध्ये आलो आहे. पाऊस पण येत होता बाहेर आणि हे जे फर्निचर त्यांनी बाहेरच्या साईडला ठेवलं होतं, त्यामुळे आधी आणि आधीचे पप्पा दोघंजणी हे फर्निचर आतल्या साईडला लावून ठेवतात, कारण की पाऊस कधीही येतो. म्हणजे कामवाली जाताना पाऊस नव्हता आणि नंतर आता सुरू झालं आहे आणि हे भिजत पण होतं. तर इथं पाहू शकताय की निम्मं काम झालेलं आहे आणि अजून भरपूर काम बाकी आहे. तर काम झाल्यानंतरचा पण मी एक व्लॉग काढणार आहे, त्यावेळेस तुम्हाला प्रॉपर याचा व्ह्यू दिसेल. आणि गुड्डूला स्पेशली दाखवण्यासाठी आम्ही इथं आलो होतो की बघ आपल्या शॉपचं काम कुठपर्यंत आलं आहे असं वगैरे. तुम्हाला जर ज्वेलरीचे व्हिडिओज बघायचे असतील, म्हणजे Kerala चे गोल्ड ऑर्नामेंट्स कसे असतात, त्याच्या डिझाईन्स वगैरे, तर आमचा दुसरा एक ज्वेलरीचा स्पेशल चॅनल आहे, तो तुम्ही पाहू शकताय. SPJ jewellery Cherthala म्हणून त्याचं नाव आहे. तर तो चॅनल पाहिला की तुम्हाला त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दागिने किंवा Kerala चे जे ट्रेंडिंग गोल्ड ऑर्नामेंट्स आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. ॲक्च्युली तो चॅनल मल्याळममध्ये आहे, बट सगळे डिझाईन्स वगैरे बघायला भेटतील. आणि आता आम्ही फायनली घरी पोचलो आहे. हे बघा, घरी येता येता आम्हाला 10 वाजलेत, कारण आम्ही भरपूर वेळ शॉपच्या समोर उभारलेलो. आणि गुड्डू आले म्हटल्यानंतर इकडच्या तिकडच्या गप्पा मारत थोडंसं आम्ही इकडे तिकडे फिरलो आणि नंतर आत्ता घरी पोचलो आहे. आणि उद्यापासून आता दिवाळीची तयारीसुद्धा सुरू होईल. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्हाला Kerala चे ब्लॉग बघायला भेटतील, Kerala चे टूरचे व्हिडिओज बघायला भेटतील.
मला फोन पापा.
बघितल्या बस.
आणि गुड्डू घरी आले म्हटलं की घर कसं भरल्यासारखं वाटतं, मस्त वाटतं. टाईम कसा जातो कळतच नाही, कारण घरामध्ये तिचाच फक्त जास्त कालवा असतो. आधी जास्त गोंधळ घालत नाही, पण गुड्डू जास्त तिची बडबड सुरू असते, हे ते हे ते सांगत बसते त्यामुळे. तर आणि हा दुसरा दिवस आहे आणि सोनालीचा इथं स्कूलमध्ये कार्यक्रम होता. तर ती म्हटली, मावशी मला साडी वेअर करता येत नाही किंवा अशा पद्धतीची साडी इथं नेसता येत नाही कुणाला, मग येते का स्कूलमध्ये? मग जरा वेगळ्या पद्धतीची साडी घालायची होती डान्ससाठी. तर मी आले, मग तिचं पण आवरलं आणि बऱ्याच तिच्या फ्रेंड्सचं पण आवरलं. मला स्पेशली वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या नेसवता येतात आणि माझा स्टिचिंगचा स्पेशली साड्या स्टिचिंगचा एक दुसरा चॅनल आहे, जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्की बघा, आशा साडी स्टिचिंग एक्सपर्ट म्हणून. त्याच्यामध्ये मी वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या कशा स्टिच करायच्या ते पण दाखवलेलं आहे आणि पुढं त्या चॅनलवरती वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या कशा डान्सेससाठी स्पेशली वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या नेसतात, त्या कशा नेसायच्या असतात किंवा नॉर्मली ज्या नऊवारी साड्या आहेत किंवा आपण बघतो ब्राह्मणी साडी, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या कशा नेसायच्या त्याही मी पुढे त्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर इथं पहा, साडी नेसून झालेली आहे. मेकअप प्रॉपर साडीचा लुक पाहिजे होता तसा आलेला आहे आणि आता मेकअप सुरू आहे. तर इथं मल्याळम भाषा बोलली जाते. तुम्हा सर्वांना माहीतच असेल की Kerala ची जी मदर टंग भाषा आहे ती मल्याळम आहे. तर अशा पद्धतीने सोनालीचं सर्व आवरलेलं आहे. आता हेअरस्टाईल राहिली आहे आणि सर्व जी काही ऑर्नामेंट्स आहेत, म्हणजे ह्या साडीवरती टीचरने जे ऑर्नामेंट्स सिलेक्ट केलेत ना ते फक्त घालायचे राहिलेत. ते झालं की डन होत आहे आणि थोड्याच वेळात त्यांचा डान्ससुद्धा सुरू होईल. पण डान्ससाठी मी थांबू शकत नाही कारण तेवढा टाईम नव्हता, त्यामुळे मी हिचं आवरलं की लगेच घरी जाणार आहे. आणि तुम्हाला जर आम्ही मल्याळम कसं बोलतो ते ऐकायचं असेल तर ज्वेलरीचा चॅनल नक्की पहा. त्याच्यामध्ये सर्व व्हिडिओज मीच बनवलेले आहेत आणि मल्याळममधूनच तो चॅनल काढलेला आहे. म्हणजे की आम्ही ज्या टाऊनमध्ये राहतो त्या टाऊनच्या सर्व कस्टमरला माहिती व्हावं की ह्या ज्वेलरीमध्ये ही डिझाईन आहे, त्यासाठी आम्ही तो चॅनल ओपन केला होता. आणि जर मल्याळम वगैरे भाषा ऐकायची असेल तर तुम्ही तो चॅनल बघू शकता. ऑर्नामेंट्ससुद्धा बघायचे असतील तर तो चॅनल बघू शकता. तर इथं मुलींची धावपळ सुरू आहे कारण आता थोड्याच वेळात डान्स सुरू होईल.
सुंदरी होते का नाही?
टीचरने आत्ताच येऊन सांगितलं की सगळ्यांनी आवरून बसा, जस्ट 10-15 मिनिटाने डान्स सुरू होईल, तसं अनाऊन्समेंटसुद्धा केलेलं होतं. इथं खूप आवाज होता, म्हणजे गाणी सुरू होती, खाली डान्सचा प्रोग्राम सुरू आहे ॲक्च्युली, त्यामुळे मी बऱ्याच ठिकाणी म्यूट करून ठेवलं आहे. तर आता बघा सोनालीचा फायनल लुक, पूर्णपणे ती रेडी झालेली आहे. खूप क्यूट दिसते.
हे बघा अशा पद्धतीने आवरलेलं आहे. आणि इथं बघा एवढं आणि खूप दिवसापासून माझी इच्छा होती की ह्या स्कूलचा प्रॉपर व्हिडिओ मला काढायचा आहे, बट आजही तसा टाईम भेटला नाही. कारण हे स्कूल आदी आणि गुड्डूचं सुद्धा आहे. LKGपासून आदी आणि गुड्डू ह्याच स्कूलमध्ये शिकलेत आणि आदी आत्ता सध्या ह्या स्कूलमध्ये आहे 10वीला आणि गुड्डूचं तर पूर्ण 10वीपर्यंतचं शिक्षण ह्या स्कूलमध्ये झालं आहे. ICSE syllabus आहे, इंग्लिश मीडियम स्कूल आहे हे. आणि आमच्या घरापासून अगदी 5 मिनिटाच्या दुरीवर आहे हे स्कूल. LKGपासून मी इथं नेहमी येते. पॅरेंट्स मीटिंग इथं सारख्या असतात, महिन्याला मीटिंग असतात. हे बघा सर्वांनी एकसारखं गेटअप केलेलं आहे, त्यामुळे मस्त वाटतंय बघायला, सुंदर दिसतात सगळ्या. इथं Kerala मध्ये म्हणतात की सुंदरी कुट्टी, म्हणजे एक सुंदर मुलीचं जर वर्णन करायचं म्हटलं तर सुंदरी कुट्टी असं म्हणतात. तर ह्या सगळ्या सुंदरी कुट्टीच दिसायला लागलेत. तर पलीकड पुढे तुम्ही पाहू शकता की Kerala ची जी साडी आहे त्या साडीमध्ये म्हणजे तसा गेटअप केलेला आहे. आणि या समोर दिसतात त्यांनी लॉंग पिंक कलरचा फ्रॉक घातलेला आहे. प्रोग्रामसाठी मी इथं थांबले नव्हते, त्यामुळे डान्सचे व्हिडिओ काढता आले नाहीत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.